नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. श्रीपुरात सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडून आलेलं आहे. आईच्या स्मरणार्थ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. श्रीपूर तालुका माळशिरस येथील गौतम शंकर लोंढे यांनी आपल्या मातोश्री कालकथित सौ वत्सलाबाई शंकर लोंढे यांच्या चौथ्या पुण्यस्मरण दिनानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीपूर म्हाळुंगे येथे झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, रंगपेट्या, खोड रबर, पट्ट्या अशा प्रकारचं शैक्षणिक साहित्य गौतम लोंढे यांनी आईच्या स्मरणार्थ वाटप केलेलं आहे. या उपक्रमाचे उपस्थित मान्यवर व पालकांनी मनापासून कौतुक केले. या कार्यक्रमाच्या प्रारंभी कालकथित वत्सलाबाई लोंढे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी आर पी आयचे माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंदजी सरतापे, गटनेते नगरसेवक राहुल रेडे, नगरसेवक नामदेव इंगळे, नगरसेवक प्रकाश नवगिरे, आर पी आयचे ज्येष्ठ नेते भारतनाना आठवले, डॉक्टर सुहास बनसोडे, पत्रकार बी टी शिवशरण, पत्रकार प्रकाश केसकर, शहराध्यक्ष गणेश सावंत, शंकर लोंढे, रमेश लोंढे वाळेकर, प्रताप लोंढे आदी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मुख्याध्यापक सुनील पवळ सर व सहशिक्षिका राजगुरू मॅडम यांनी कार्यक्रमासाठी अनमोल सहकार्य केले. यावेळी भारत आठवले, मिलिंद सरतापे, डॉक्टर सुहास बनसोडे यांनी आपले मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि या उपक्रमाचा सर्व स्तरातून अशा प्रकारचा उपक्रम राबवल्यात असे त्यांनी मार्गदर्शन देखील केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता नाईक नवरे यांनी केले. या उपक्रमाद्वारे शिक्षण क्षेत्रातील भरीव योगदानाबरोबरच आईच्या स्मृतींना योग्य अशी मानवंदना दिल्याचे समाधान गौतम लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करून आभार मानताना व्यक्त केले. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी the daily life ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
त्यांच्या स्मरणार्थ आज गौतम लोंढेने यांनी जो शाळेच्या गरीब विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना ते साहित्य वाटप ठेवलं, त्याचं पहिले मी मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो. आज या ठिकाणी वत्सला वहिनीचं जर सांगायचं म्हटलं झालंय आठवीला नववीला कितवीला होता आबा?
इकडे आहे दाबा.
आबा कितवीला होता तुम्ही शाळेत लग्न झालं त्यावेळेला? नववीत असताना शाळेत लग्न झाले, सगळे विद्यार्थी त्या लग्नाला होत्या. काय शाळेत विचारा की शिक्षक सगळे कोण. आणि त्यावेळेला एक कधी एक विद्यार्थ्यांनी असं प्रेमेंट दिले असेल, काय दिलं असेल, एक पितळेचं ताट आहे बघा, बहुतेक अजून आहे बघा, मला माहिती असेल. त्यामुळं अशा काही गोष्टीची आठवण आणि ते <clears throat> वहिनीने आतापर्यंत नवरा बायको कसे असावेत हे ताजं उदाहरण आमच्या मिलिंद नगरमध्ये लोंढे घराण्यानं सांगितले. त्याहीपेक्षा आई वडिलांची सेवा कशी करावी ही गौतम लोंढेनं सगळ्यांना सांगितलेलं. त्यामुळे मी त्याचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि वहिनींना आठवले परिवारातर्फे आणि रिपब्लिकन सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि त्यांच्या स्मृतीस शांती लाभो हीच बुद्धचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
च्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या श्रीपूर माळुंग नगरपंचायतचे नगरसेवक आमचे मित्र राहुल राहुल अप्पा, त्याचबरोबर नवगिरे सर, रिपब्लिकन पक्षाचे जिल्ह्याचे सचिव भारतनाना आठवले, यांचा लेखणीमध्ये हातखंडा आहे असे आमचे मार्गदर्शक बी टी शिवशरण, त्याचबरोबर विविध प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यापुरतं गावापुरतं मर्यादित न राहता अगदी महाराष्ट्रापर्यंत नाव पोहोचलेलं असे दत्ताजी नाईक नवरे, त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पाहिले जाणारे आपले केसकर काका, या शाखेचे वेळा श्रीपूर शाखेचे अध्यक्ष गणेश सावंत, कार्यक्रमाचे आयोजक गौतमजी लोंढे, आमचे युवक प्रताप लोंढे आणि सर्व, त्याचबरोबर डॉक्टर बनसोडे, सुहासजी बनसोडे खरं तर मागे बसल्यामुळे ते दिसले नाहीत, भारत नानांच्या आड बसलेत ते. या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय राजगुरू मॅडम, त्यांचे सहकारी आणि सर्व विद्यार्थी आणि माता भगिनी, खरं तर हा कार्यक्रम होत असताना मनाला खूप आनंद वाटतोय. आईचं आठवण कशी जपायची, वडिलाची आईची आपल्या दिवंगत घरामध्ये झालेल्या व्यक्तीची आठवण कशी जपावी, त्याचं उदाहरण जर या ठिकाणी पाहिलं तर हा कार्यक्रम मला या ठिकाणी सांगावा वाटेल. खरं तर गौतमजींनी काल फोन केला की आपल्याला असा असा कार्यक्रम आहे, नाना नाही यावं लागतंय. मला खरं तर मळवलीत एक कार्यक्रम होता, परंतु मी म्हणलं ठीक आहे तुमचा कार्यक्रम झाल्यावर जाईन, आणि मी आलो कार्यक्रमाला. ह्या येत असताना अतिशय त्यांनी एक काल बसल्यानंतर एक किस्सा सांगितला की त्यांनी वडिलांच्या आईचं सुद्धा एक आठवण म्हणून एक त्यांनी खाण्याची वस्तू पाळलेली आहे. आता हे सांगण्याचा विषय नाही, परंतु उपस्थितांना काही गोष्टी माहीत असाव्यात, कारण स्वतः माणूस ते प्रसिद्धी कधी नाहीच त्या माणसाची. काम करणं आपलं प्रपंच, बाकीच्या गोष्टी चळवळीमध्ये काय थोडाफार त्यांचा सहभाग असतोय, परंतु त्यांनी आईच्या आजीला आवडणारे भजी गेले पंचवीस वर्ष त्यांनी पाळलेले आहेत. आता काल त्यांनी सांगितलं की मी आईच्या नावानं चहा पाळलेला आहे. म्हणजे असं चहा घ्यायचा म्हटलं की माणसाला आठवण धंद्याची, मी चहा पाळलाय का पाळला, नंतर माणूस म्हणतो मी आईमुळे चहा पाळलाय. आता ते पाळण्याचा विषय नाही, परंतु एक आठवण त्या माणसाची आपल्याला जपणं गरजेचं आहे, कारण त्या मातेनं आपल्याला अख्खं आयुष्य मातीमोल करून आपल्याला घडवलं आणि त्या आईमुळं त्या वडिलामुळेच आज आपण या ठिकाणी समाजामध्ये वावरतो, एवढं लहानाचे मोठे झालो, आपण सक्सेस या ठिकाणी जीवनात होतोय. आणि हे होत असताना आपण अतिशय समाजामध्ये आदर्श हा कार्यक्रम, आणि खरं तरी विद्यार्थी मगाच नवरे आपले नाईक नवरे सरांनी सांगितलं की विद्यार्थी खरंच उद्याचं भविष्य आहे भारताचं. हे भारत देशाचं नेतृत्व करणारी पिढी घडत असताना आपण त्यांना काही ना काही फुला फुलाची पाकळी देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. त्यांच्या पाठीशी आपण समाजातले जागरूक घटक म्हणून त्यांच्याबरोबर उभा राहणं गरजेचं आहे. म्हणून आपण हा कार्यक्रम घेतल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आपल्या मातोश्रींना, आमच्याही मातोश्रींना Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या वतीनं, माजी राज्यमंत्री तथा महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे साहेबांच्याही वतीनं माझ्या सरतापे परिवाराच्या वतीनं अंतकरणातून विनम्र भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, या ठिकाणी आम्हाला सुद्धा आपण एक लेखणीचं ज्वलंत हत्यार खरं तर ते पत्रकारांना देणं अपेक्षित होतं, परंतु तुम्ही आम्हाला सुद्धा ते पेन या ठिकाणी गिफ्ट केला, त्याबद्दल तुमचं अंतकरणातून आभार व्यक्त करतो. यापुढे आपण असेच कार्यक्रम घेत चला, समाज उपयोगी कार्यक्रम घेत चला, आम्ही कायम तुमच्या सोबत राहू एवढा आशीर्वाद देतो. आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी आयोजक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
की आज थोडं काही बोलायचं, कारण का रात्री आमची भेट झाल्यानंतर थोडे ब- दोन चार विषयाचा उहापोह झाला, बऱ्याच गोष्टींची थोडी चर्चा झाली. आता कसं आहे, डॉक्टर पेशंटमध्ये काम करत असताना बरेच पेशंट आमच्याकडे येतात, बरेच असतात. कोण आई वडिलांना घेऊन येतो, कोण बहिणीला घेऊन येतो, कोण भावाला घेऊन येतो, बरेच गोष्टी असतात. परंतु आता ही बघत असताना आमच्याकडे एखादे सत्तर ऐंशी वर्ष आजोबा असतात, मुलगा घेऊन येतो, मुलगा बसतो, तो मोबाईलमध्ये असतो, आजोबाला मी धरतो की आमचा स्टाफ धरतो, वर बसवतो, खाली उतरवतो, ते चालतं, त्याचं मोबाईलमध्येच लक्ष असतं. परंतु याला एक गोष्ट लक्षात येते की त्यांना नावं ठेवायचं नाही, परंतु त्याला काय कळतं की आपल्या आई वडिलांमध्ये किती आत्मीयता आहे हे आम्ही बघतो रोज. दहा पेशंटमधले एक पेशंट फक्त असं असतं की त्याचं कोणतरी वड मुलगा धरतो, उतरतो, आत्मीयता असते. परंतु यांच्याकडे मला वाटतं जवळजवळ जसं मी दवाखाना टाकला दहा वर्ष झाली, तसं यांच्या सगळं कुटुंब माझ्याकडे आहे. प्रत्येक वेळेस आईला आणताना इतकं काळजीपूर्वक धरून आणणं, धरून घेणं, गाडीवर बसून येणं, इंजेक्शन तात्पुरतं त्या त्या टायमिंगला देणं. आणि आपण सुद्धा काळजी घेत असताना मी बऱ्याच वेळा बघितलं की मध्ये पायाला थोडं जरा इन्सिडेंट झालता, त्यासुद्धा त्यांनी इतकी काळजी घेऊन त्यांचं आपण जेवढं रक्षण केलं की पहिल्यांदा मी असं बघितलं एवढ्या आई बापाची काळजी करणारा म्हणजे त्यांचं एक कौतुक करावं असं वाटतं. एवढीच फक्त मला गोष्ट बोलायची होती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी the daily life ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉन देखील ऑन करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.